नमस्कार. आजच्याला मस्त असा मी Gajaracha Halwa बनवणार आहे. तर एक किलो गाजर आणले ती यासाने खिसणी आणली त्यांच्या घरनं. मला म्हणली बाय माझ्या इथं लय मोठी खिसणी आहे आणि हिथं आमच्या इथं म्हणजे बारीकच आहे. खिसणी नाही असा
किती
कंच्या बाजून खिसणी यासा का आता खिसायला दिली गाजर आणि तवर माझी दुसरी तयारी मी करून घेते.
हा, आता खिसा दिली.
आता संध्याकाळचाच टायमिंग आहे
हम्म,
आणि वाडा बी जरा दुसरीकडून उचलून आणला इथं, त्याच्यामुळं मग अजून चूल पण नाही पेटावली. मग ती बसली होती तर मला म्हणली बाय मी लागती मदत करू तर लाग म्हणलं बाया. खरं तर का कोणतं काम करायचं म्हणलं तर मदतीनेच होतं.
आता काय
त्याने चांगलं जमत असं नाही असं नाही बाई.
मला नाही त्यातले येत.
हवा हे बारीक आहे
अगदी जोरात चाललंय, अगदी जावा जावाचं. आज अं, आम्हाला हलवा खायला आलाच आहे त्यांना. <laughs> होय असा असं ना.
सगळ्याला घालणार. मग योग असं म्हणतात ना, योग ती सात जणांनी खाला होता.
हो, सगळ्याला घाला. हा हा, खाल्ला होता.
हा यासा बापू दाजी बाबी लय मला मदत करू लागतात बाया कामाला.
हो. होय.
मग कांदा चिरून देणार, खोबरं खिसून देणार, टमाटे चिरून देणार.
हम्म. हम्म. आणखीन काय?
आणि
एकदा बाणाची आणि दोघाची मटणाची रेसिपीची शरत चालली होती.
गेल्या वर्षी शरत लागली होती बाई आमची दोघांची.
<laughs> बापूचा कोंबडा आणि बाणायचं बकर.
आता की मी बघितलं की मी बघितलं.
यासाने बघितलं वाटतं
हा,
हा.
व्हिडिओ
अरे वा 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 वा, असं ना.
समजा मोबाईल वर बघते मी.
बघितलं.
हा.
हुशार आहे तशी.
एक किलो गाजराचा खिस भरपूर पडला. आहेत आता भरपूर आपल्या वाड्यातली माणसं भेट. शेतकऱ्यांनी म्हणजे इथल्या काकडी लावायची, त्या शेतकऱ्यांनी काकडी लावायसाठी येतं बसावलं या वावरात. वावराचे पण गावात झालेले. आता गाजर चांगली खिसून घेतलेले सगळी. चूल पेटवून कढाई चुलीवर ठेवून घेते. खरं तर वर्ष झालं आता या तुपाला आलंय संपत. तूप टाकून घेते. अजून काय दूध निघत नाही, नाही तर दूध निघलं असतं तर बनवलं असतं.
किती राहिली?
वायच राहिले बोले काय थोडस राहिले.
पर तळालाच गेले माझे.
हा तूप गरम झालं की लगेच मी त्याच्यात किसलेलं गाजर टाकून घेते.
हे हलवा म्हणजे एकदम साध्या पद्धतीत बनवणार आहे मी. आणि हे जरा खवा आहे ते टाकून घेते त्याच्यात. आता खवा टाकून चांगलं मिक्स करून घेतलं, दूध टाकून घेते. चांगली एक वाटीभर दूध आहे, लगेच दोन वाट्या त्याच्यात साखर टाकून घेते. आता गाजर भरपूर होत, एक किलो गाजर असल्यामुळं आणि काय असं गवताच्या ह्याच्यात अशी आग लागायची भीती असते.
अरे इकडे जा जा गावात जळायला आलं गावात.
लय जपून म्हणजे त्या असल्या टायमाला काम करायला लागतंय असल्या रानात, नाही तर अख्खं वाट लागल.
सगळं पेट.
मस्त सगळं मिक्स करून दहा मिनिटं मी शिजवून घेणार आहे. आता इकडे दहा मिनिटं शिजस्तोवर मी सुका मेवा आहे तो बारीक करून घेणार आहे. हे काजू होतं आणि हे बदाम आहे. आणि हे पिस्ता आहे, तर ते बी ह्याच्यातच मिक्स करते आता. एवढे याल दोडे घेतल्यात. ही टरपाल वरली त्यात टाकायला बरे असतात. बारीक चांगलं याल दोडं बी वाटून घेतलं. जरा आता त्याला हे चांगले दहा मिनिटं झाली.
मस्त असा शिजतो या. सुका मेवा सगळा टाकून घेणार आहे बारीक केलेला. हे बदाम आहे, त्याच्यात काजू आणि पिस्ता आहे, हे मनुका आहेत. मस्त मिक्स करते. आणि येलदोड्याची पावडर केलेली आता. आता परत मी दहा पंधरा मिनिट त्याला शिजून देणार आहे. आणि होईन मेंढरा याच्या आत तयारच होईन म्हणायचं. कसं आपल्या मेंढरावाल्यांना अशा काय काय वस्तू खायला भेटत नाहीत. मला दुर्लय लागला. जर आपण करून घातल्या तरच खायला भेटतात, किंवा मिठाईच्या दुकानात नाही विकत आणून घातल्या तरच. आणि सहस गाय गुईच्या किंवा या तारमळ्याच्या आणि कुणी वाड्यावर असं जास्तीत जास्त असं काय बनवायचं म्हणलं तर जास्त काळजी घेत नाही किंवा बनवीत पण नाही आवरातून. कारण दररोज करायच्या भाकरी करायचं कालवण आणि हायच उचल पाटी वाड्याची, हे गाव ते गाव. जरी एका गावाला गावात दोन दोन तीन तीन दिवस जरी एका जागेवर बिराडा असलं तरी दिवसभर त्या बिराडाल्या बायला पाणी सरपान गुढी कोंबड्या कोकरी हे लक्ष ठेवूनच करायला लागतं. म्हणजे असला वेळ ते दिवसभर काम करण्यातच वेळ ये जातो. संध्याकाळच्या चारच्या पुढं आल्या वाघरा द्यायचा की दुसऱ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाचा टायमिंग आलाच. आणि वाडा उठायचं म्हणलं तर काहीच जमत नाही. त्याच्यामुळे घे घे म्हणता काय कंच काय करून घालायचं म्हणलं तर भेटत नाही वेळ. आता आमचं शिवा मामा हे म्हणत्या ना, त्यांनी बी कधीच खाल्लेला नसून मला वाटतं. आता संध्याकाळी काय म्हणतात हे कोणाटो खाताने.
आता याचा परत बनवून
खाईन वाटतं दाजीबाळा बी घालीन करून.
हा मस्त बाकी ना,
मग
अगदी मोकळ्या आकाशाखाली बनवलेला ह्यो Gajaracha Halwa.
Gajaracha Halwa ना
<laughs> मस्त बाकी अगदी.
आता खालीच उतरून घेणार आहे आणि मग आपला डब्यात भरून ठेवणार आहे आणि मग संध्याकाळी आपली मेंढका आला की द्यायचा खायला. अगदी त्याच्यात कसलं पाणी सुटलेलं नाही राहिलं का काहीच नाही. मस्त असा सुका झालाय,
सागरगडी आज त्यांच्या बिराडाव तिकडं गोल झालाय.
चांगलाच गुल झालाय. बारक पोर पण आहे, दाजीबाचं पोर पण आहे.
<laughs> मारती परत पांडाच्या आनंदा बापूचा मारती. याचा पोरगी कुठे आहे? आ तुझी
कोणाची
घरी चालत जाती असं
यासाची पोरगी साळत जाते पोर इकडं मी ठुले वाड्याला. कवा कवा साळत घालवायचं पोरग
ते बी घालायचं असं ना बाय शाळेत.
मग घालवायचं मग काय ठेवायचं होय इथं?
घालवायचे ना.
मग काय शिकवले पाहिजे की बाई, आता आपण राहिलो आडाने.
यासाची पोरगी बारकी आहे, लहान आहे, ते शाळेमध्ये आहे तिकडं गावाकडं.
आता घेते खाली उतरून. आता दुसरा स्वयंपाक करायचा अजून मला गोड्याला जायचंय आता आधी. जाते आता.
मग अर्चना कसं काय भेटला जरा भेटला
आज फुल गावलं चरायला.
फुल गावलं का?
फुल गावलं.
<laughs> तर बापू पण आलाय आता, जरा यसाला हाक मारायला लागल. सागर काय रे आत्ताची गाला ना बिराडाव,
हम्म.
मग कसं काय चराय पाणी गावलं?
चराय बरं <coughs> चराय बरं गावलं.
होय
हम्म.
गाडी चहा घेतले की असा गाडीभर बसतो गाडी मागं सरून. <laughs>
रेलून बसायला लागते ना हिरवळ पळायला.
तर चाललाय बाणाचा मस्त बाकी स्वयंपाक. आज बाणाने हलवा बनवलाय गाजराचा, तर त्याचं उद्घाटन करायचंय, त्यासाठी लोक सगळे येऊन आता बसले ते. बरं चाललंय बाणाचं.
या बायला हाक मारा की. ये ये ये
याचा बाणायला जरा बरसक उरकू लागली होती,
ये ये वाय पाच मिनिटं येऊन लगेच जा. डब्यात काढून ठेवायची होती
ए बघू इथे पाणी घे अर्चना.
तर
पण ते नाही ठेवला मी, असाच ठेवला म्हण. वाव हा जा दोन जा.
यासाला आता हाक मारली, याचा पण आली. मस्त बाकी वासच येतो या.
हा येतोय ना.
जरा तिकडं आप्पाच्या बिराडावर पण द्यायचं आहे, आप्पाला पांडाला जयाई.
दरा दाजीबा तुम्हाला चला दरी असं तुला. दुसरा दाजीबा कुठे गेला इथला?
किशन ये की इकडं किसन.
काय व या इकडं का तुम्हाला बँड लावायचंय?
बस बस. हा? काय काय नाही अहो, मी काय झालं टिकून बसलो ना.
बँड बाजा लावायचाय काय? या या सा वहिनीच्या कडेला
आहे आहे बसतोय काय
यासा
हलवा एक नंबर झाला बा.
हा
खरंच एक नंबर आहे.
येसा बघा खाऊन कसा काय लागतो हलवा.
हा, खाऊन बघा की.
सुरुवात सुरुवात करा.
हे खाऊ
बाळा खा, बाळा खा पोराला माझ्या सागाला.
त्याला काय द्यायचंय दम. हा ते हा त्याला बी आहे,
लय पण
स्वयंपाक झाला आता मस्त बघ.
त्याला ह्याच्या बरोबर भात खायचा आहे.
असं काय काय <laughs>
हा त्याने मागाशी बी मला म्हणला आई मला भात ते दे.
एक नंबर राव.
अर्चना कसा काय हलवा आहे आजचा?
मस्त आहे, एक नंबर.
हा आवाज झाला बरं.
खावा जरा आणि जरा जरा बघू.
मग काय
बस बा दमा देते मारते बस. हे दे त्यांना वाटी दाजीबा, वाटीतलं टाका त्यात.
लयच भारी झाला भाऊ, पाहिलं ना खाला
काय लोक एक नंबर झालं कसं काय रे?
हा तो पतला आहे ना.
तुम्ही पहिल्यांदाच खाला तुम्ही बी
मी पण नाही का पहिला खाला होता हो एकदा.
कवा
तेव्हा तिथं चांबडीचा वाडा असता रे, एकदा खाला होता मला वाटतं आठ होता थोडं त्याच्या आजच का तुया बरं ह्यो आत्ता वाजा पोचाट लागला बरं आजचा एकच नंबर झालाय.
हम्म
एक नंबर ना.
यासाने मी माझ्या पहिल्यांदाच खालाय बाबा.
हा मग काय
यासा मला बनवू लागाय होती यासा मला
मला अजून द्या
तुम्हाला वय दाजीबा वाढायला होत.
बापू, द्या बापू वाढतो त्यांना थोडं. बस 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 त्यांना राहू दे.
धर घे.
कस काय बघा सागरची बोट कशी,
सागरने काढाय तर भाता सगळंच.
सागरची ही बोट असतात वाटतं अशी.
हा हलवा मटारला गाजराचा. कसा काय बनाय आजचा हलवा?
हा
हलवा कसा काय गाजराचा?
चांगला आहे
होय.
अरे दिसता खाव्याचा पेडाच झालाय, खाव्याचा पेडाच झालाय.
हा
वहिनी
मारतीला इतरा की
होय
हा
मारती राहिले ना.
माझं एक काम आहे,
मारुती कसा काय रे हलवा? हा लाजतोय
जोरात बोला.
असं कवा तरी आणून अजून मधून बनवाय पाहिजे नाही होय?
बनवायचं नाही मग आता तर आता दुसरं नाही काय, आता हेच करायचे परत एकदा.
हम्म
आता नाही परत एकदा एक दिवस
नाही पोटच भरलं पण पोटच भरलं.
हा
त्यांना आप्पाला आणि त्यांना
आत्याच भरल्या वंद्याला.
देते ना त्यांना म्हणून देते लावायचं.
मारुतीकडे परत एक वाडी मागितली ना.
हम्म
<laughs> प्रत्येकाने डबल डबल वाडी घेतली आज.
मी मी घेतली वाटा बोलत, मी घेतली डबल दे
हा
अर्धा.
पान दे. आचारी आचारी तुम्हाला डबल नाही.
हम्म नाही मी पाय मगाशी वासानेच फुगली होती त्याच्या.
असं.
हा.
एक नंबर झालाय.